मी काकासाहेब शिंदे, राहणार नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मी ज्ञानेश्वर कारखान्यामध्ये संचालक म्हणून कार्यरत आहे आणि 21 पूर्वीसुद्धा 1976 ते 2021पर्यंत सलग 45 वर्ष ज्ञानेश्वर विभागात कारखान्यामध्ये agriculture overseer, cane development officer, general manager, secretary, incharge MD अशा वेगवेगळ्या पदावर सतत 45 वर्ष सलग सर्व्हिस केली. आणि विशेषतः केन डेव्हलपमेंट विभागाचं काम सांभाळत असताना ऊसामध्ये स्वर्गीय डॉक्टर ज्ञानदेव हापसे यांच्या मार्गदर्शनाखाली बरंच काही काम करायची संधी मिळाली. आणि आज बाजार सांगवी येथील राम पुंड यांच्या घरी आणि शेतावर येण्याचा योग आला. आनंद ह्या गोष्टीचा आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे कुटुंब गेलं 6-7 वर्ष भडसावळे दादा आणि प्रतापराव चिपळूणकर यांच्या मार्गदर्शनाखाली SRT पद्धतीनं शेती करत आहेत. त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्यच सांगत होतं की SRTमुळं त्यांच्या जीवनात आणि प्रपंचात काय बदल झाला आहे. आणि आज प्रत्यक्ष ते पाहण्याचा योग आम्हाला आला आहे. माझ्याबरोबर ॲडव्होकेट बाळासाहेब आहेत, आमचे सहकारी राजेंद्र कडू पाटील नेवाशाचे पाटील आहेत. आणि मुद्दाम या ठिकाणी आम्ही SRT पद्धतीची वेगवेगळ्या पिकाची पाहणी केली. या ठिकाणी विशेषतः हा ऊस आम्ही जो बघत आहे, हा ऊस उन्हाळ्यामध्ये त्याला 23 मार्चला ते म्हणतात माझ्या विहिरीचं पूर्ण पाणी संपलं होतं. उन्हाळ्यात ह्या ऊसाला पाणी नसताना केवळ फक्त मातीची हलवाहलव केलेली नाही आणि त्यामध्ये सातत्याने जे काही तणाचं व्यवस्थापन आहे, तणाचं व्यवस्थापन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं असल्यामुळं जमिनीखालचं जे सेंद्रिय कर्ब आहे ते अतिशय चांगलं वाढलेलं दिसतं. माती हातात घेतली, मातीचा सुगंध लक्षात येतो. ॲक्टिनोमायसिस बॅक्टेरिया ह्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. तर मातीचा वास घेतल्याबरोबर लक्षात येतं. आणि अशा प्रमाणे प्रचंड जीवाणूंची इथं व्यवस्थापन असताना आणि गांडुळाची संख्या इथं बऱ्याच मोठ्या प्रमाणात असल्यामुळं सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून आज जे पीक दिसतं, माझी खात्री आहे ही कांडी ॲव्हरेज 100 ग्रॅमची ऊसाची भरेल.
आणि आणखीन त्यांना महिना दीड महिना कदाचित ऊस तुटायला वेळ असेल. हा ऊस 22 ते 25 कांडीचा होईल, म्हणजे ऊसाचं साधारण कमीत कमी वजन 2.5 किलोपेक्षा जास्त असेल. आणि अशा पद्धतीनं जर ऊसातल्या शेतकऱ्यांनी थोडीशी जर काळजीपूर्वक आणि SRTच्या पद्धतीनं जर शेती करायचा निर्णय घेतला तर त्या शेतकऱ्याचं भवितव्य निश्चित अतिशय चांगलं राहील, हे या ठिकाणी पाहिल्यानंतर खात्रीने सांगावंसं वाटतं. तरी राम पुंड आणि दादासाहेब मोरे या शेतकऱ्यांचा SRTच्या संदर्भातला आदर्श आणि अनुभव सर्व शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे आणि त्या पद्धतीनं भडसावळे दादा आणि चिपळूणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या राज्यभर SRTच्या पद्धतीनं जर शेती केली तर निश्चितपणे शेतकऱ्यांचं भवितव्य उज्ज्वल राहील. आणि आज जे शेती आपण संकटात आली म्हणतो, वेगवेगळ्या कारणामुळं जरूर आलेली आहे काही गोष्टीमुळं, पण तरीसुद्धा निसर्गाची अवकृपा असू द्यात, शासनाचे काही चुकीचे धोरणं असू द्यात किंवा इतर काही अडचणी असू द्यात, बाजारभावाच्या असू द्यात, तरीसुद्धा शेतकरी 100% तरल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं पाहिल्यानंतर माझी खात्री वाटते. आणि या पद्धतीनं यापुढे गावामध्ये आणि परिसरामध्ये SRTच्या पद्धतीनं कशी शेती करता येईल हा साथ प्रामाणिक प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून या पुढच्या काळामध्ये आमच्या तालुक्यात करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा पुंड आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला मी धन्यवाद देतो. रावसाहेब मोरे पाटील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. अतिशय चांगली माहिती त्यांनी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.